परंतु असं कुठं आम्हाला काही वाटत नाही की विद्यमान आमदार हे महायुतीसोबत आहेत. महायुतीसोबत आहेत की नाही माहीत नाही आणि महाविकास आघाडीच्या कार्यक्रमाला दिसत नाहीत. अजून तसं तर महायुती म्हणून कुठंही आमच्यासोबत ते दिसले नाहीत. कारण महायुतीत राहायचं असतं तर ज्यावेळेस हे सरकार तयार झालं त्यावेळेस पाहतो आम्हाला कुठंही महायुती म्हणून आम्हाला कुठंही आमदारा साहेबांनी आम्हाला कुठे विश्वासात घेतलं नाही किंवा तशा पद्धतीने आमच्याशी कधी वागणूक केली नाही. म्हणून आम्हाला नाही वाटत की आमदार महायुतीत आहेत म्हणून. दरवर्षी माझे सहकारी माझा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. वाढदिवस करणं हा माझा म्हणजे पहिल्यापासून करत नव्हतो, परंतु मी झडपी मेंबर झाल्याच्यानंतर काही मित्रांनी सहकाऱ्यांनी माझा वाढदिवस हा म्हणजे सुरुवातीला जबरदस्तीने केला. मी 1-2 वर्षे बाहेरसुद्धा देवाला गेलो, परंतु सगळ्यांना असं सांगितलं की नाही, आपण इथं थांबूनच आम्हाला सगळ्याला शुभेच्छा द्यायचं, आपण एकत्र गेट टुगेदर होते, त्या निमित्तानं आपण सगळे सोबत भेटतो आणि एकमेकाचा विचार विनिमय होते. कारण आज याच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये फक्त एकमेकाला शुभेच्छा किंवा भेटणं हे फोनवरच चाललेलं आहे, म्हणून हे प्रत्यक्ष भेट होते. कारण या मतदारसंघामध्ये, वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये माझं मित्र कंपनीचं प्रचंड जाळं आहे. कारण मी इथं शिक्षण इथं झाल्यामुळं सगळे जवळजवळ आमचे वर्गमित्र असतील, हॉस्टेलला राहणारे म्हणजे सगळे आमचे सहकारी असतील किंवा आता सोयरेधारे असतील किंवा अजून मित्र कंपनी असेल, सगळे या मतदारसंघामध्ये प्रचंड जाळं असल्यामुळं त्यांनी सगळ्या आग्रहाखातर आज सकाळी 7पासूनच सगळेजण घरी आणि आता इथं संपर्क कार्यालय येत आहेत आणि हा वाढदिवस मित्रांच्या आग्रहाखातर, सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर मी साजरा करतो. विधानसभा म्हणून नाही, गेल्या 25 वर्षापासून या मतदारसंघामध्ये मी काम करतो. मी 2000पासून, 2000ला सरपंच झालो, त्याच्यानंतर सतत ग्रामपंचायतला मी होतो, सोसायटी असेल, मग मुंद्रा बँक असेल किंवा मार्केट कमिटी असेल, आज राज्य बाजार समिती संघ असेल, जिल्हा परिषद असेल, या माध्यमातून मी समाजसेवेचं काम भरपूर प्रमाणात केलेलं आहे. म्हणून सर्व सहकाऱ्यांची अशी इच्छा झाली, जर आपल्याला जर काही पुन्हा भविष्यात विकासात्मक कामं करायची असतील तर आपला हक्काचा आमदार असावा, आपला हक्काचा एक जवळचा सहकारी एखाद्या राज्याच्या विधानसभेत जावा अशी सगळ्याची इच्छा होती. त्या अनुषंगानं आम्ही विधानसभेची तयारी करत आहोत. विषय जागा सुटण्याचा नाही, जे असेल ते वरिष्ठाचा निर्णय होईल. जर ही जागा भाजपला सुटली तर माझा विचार पक्षानं आणि वरिष्ठांनी करावा आणि मेरिटनुसार करावा. मी जर मेरिटमध्ये नसेल तर निश्चित मला डावलण्यात यावं, पण मेरिटनुसार जर केलं तर निश्चित मी म्हणजे त्या लेवलला आहे असं मला वाटतं. असं कुठं आम्हाला काही वाटत नाही की विद्यमान आमदार हे महायुतीसोबत आहेत. महायुतीसोबत आहेत की नाही माहीत नाही आणि महाविकास आघाडीच्या कार्यक्रमाला दिसत नाहीत म्हणून. आणि निवडणुका कशा होताल भविष्यामध्ये आज कोणीच सांगू शकत नाही. मग एक पर्याय असला पाहिजे आणि सगळ्यांनी सांगितलं की बा आम्ही तुमच्यासोबत आहोत, म्हणून मी विधानसभेची तयारी करत आहे. निश्चित मला पक्षानं जर तिकीट दिलं तर मी सक्षमपणे या मतदारसंघावर निश्चित महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. अजून तसं तर महायुती म्हणून कुठंही आमच्यासोबत ते दिसले नाहीत, कारण महायुतीत राहायचं असतं तर ज्यावेळेस हे सरकार तयार झालं त्यावेळेस पाहतो आम्हाला कुठंही महायुती म्हणून आम्हाला कुठंही आमदारा साहेबांनी आम्हाला कुठे विश्वासात घेतलं नाही किंवा तशा पद्धतीने आमच्याशी कधी वागणूक केली नाही, म्हणून आम्हाला नाही वाटत की आमदार महायुतीत आहेत म्हणून. लोकसभेचं गणित वेगळ्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारे नरेटिव्ह पसरल्या गेला की संविधान बदलणार आहेत. भारतीय जनता पार्टीचा मोदीजीचा नारा होता की 400 पार, तर ते त्याचं नरेटिव्ह असं झालं की हे घटना बदलणार आहेत, म्हणून SC STमध्ये त्याचा प्रचंड प्रमाणात प्रचार झाला. नंतर आमच्या लक्षात आलं की अशा अशा पद्धतीनं झालेलं आहे. म्हणून लोकसभेला आणि विधानसभेला दोन्ही गणितं वेगवेगळे आहेत. इथं विधानसभेला निश्चित महायुतीचा उमेदवार निवडून येईल असं आम्हाला म्हणजे खात्री आहे आम्हाला.